Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमच्या मनापासून स्वागत आहे. मोहिनी एकादशी कधी आहे जाणून घेऊया. तिथी, मुहूर्त व पूजा पद्धत आणि मंत्र. चला तर बघूयात. मोहिनी एकादशी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशी तिथीचे नाव व महत्व यात वैद्यक आढळते. जाणून घेऊया वैशाख शुक्ल एकादशीचे नाव, तारीख व शुभ मुहूर्त व पूजा पद्धत आणि महत्व व मंत्र. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशी तिथीचे नाव व महत्व यात वैदिक आढळते. जाणून घेऊया. वैशाख शुक्ल एकादशी नाव, तारीख, शुभ मुहूर्त, पूजा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या अकराव्या दिवशी एकादशी तिथी साजरा केली जाते. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोहिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी मोहिनी एकादशी तिथी कोणत्या तारखेला आहे व शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. मोहिनी एकादशी मुहूर्त. हिंदू धर्मात एकादशीचा उपवास भगवान विष्णूला समर्पित आहे. एकादशीच्या उपवासाने शुभ परिणाम प्राप्त होतात आणि सर्व दुःखापासून मुक्ती मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोहिनी एकादशी व्रत केले जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी मोहिनी एकादशी तिथी अठरा मे दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटापासून सुरू होईल आणि रविवारी एकोणीस मे दोन हजार चोवीस दुपारी एक वाजून पन्नास मिनिटापर्यंत समाप्त समाप्त होईल. तसेच मोहिनी एकादशीचे महत्व. पौराणिक दृष्टीने असे मानले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांचा अमृताचे भांडण सापड भांडे सापडले होते. त्यामुळे देव आणि असुर यांच्या यांचा युद्ध झाला होता आणि देवावर असुरांचा विजय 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 झाला होता. त्यानंतर भगवान विष्णू विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकले आणि अडकले आणि देवांना अमृताचे भांडे प्यायला दिले. त्यामुळे देवांना अमृतत्व प्राप्त झाले. म्हणून मोहिनी एकादशी साजरा साजरी केली जाते. तसेच मोहिनी एकादशी व्रत करताना या गोष्टी लक्षात ठेवा. मोहिनी एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत. मोहिनी एकादशीचा उपवास करावा. मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी लवकर उठून स्नान करावे. पण या दिवशी आपल्या शरीराला साबण लावू नये. साबण लावताना आंघोळ लावूनच आंघोळ करावी. या दिवशी भात किंवा भातापासून बनलेले अन्न खाऊ नये. तसेच भगवान विष्णूंना अर्पण करताना तुळशीचे पाने घालावीत. जरी उपवास नसला तरी मांस, मध, लसूण, कांदा यासारखे तामसिक गोष्टी खाऊ नये. या दिवशी फक्त सात्विक अन्न सेवन करावे व धार्मिक कार्य करावे व गरिबांना दान करावे. तसेच असं म्हटले जाते की मोहिनी एकादशी केले तर तुम्हाला वैकुंठमध्ये मुक्ती प्राप्त होते. असे आहे मोहिनी एकादशीची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.